मोहाड क्षेत्र छोटा क्षेत्र, संतरों की मिठास के लिए प्रसिद्ध क्षेत्र, नागपुर से सटा हुआ और मध्य प्रदेश बॉर्डर से लगा हुआ। यहाँ पर राष्ट्रवादी कांग्रेस शरद पवार गुट से डॉक्टर सीमा को पार्टी ने मैदान में उतारा है। चूँकि सुशिक्षित है और पढ़े लिखे हैं, भली बात यहाँ लोगों को जानते हैं, लोगों के साथ कनेक्टिविटी है, घर घर आना जाना है। सुबह से ही टीम सर्वे कर रही है क्या आखिर माहौल किसका है, माहौल किसका है। यही हम लोग सुबह से व्यूज़ ले रहे हैं, लोगों से प्रतिक्रिया ले रहे हैं और यहाँ तक हम आज सीमा जो उम्मीदवार है उनके घर तक पहुँचे हैं। ये राष्ट्रवादी कांग्रेस से है, पक्ष मायने नहीं रखता है, मायना लोगों से संपर्क, लोगों से जुड़ाव, लोगों से कनेक्टिविटी, लोग अपनी समस्या का निवारण कर सके, ऐसे ही उम्मीदवार आज हमारे न्यूज़ चैनल पर है। बात करेंगे सीमा मैडम से। मैडम, क्या समस्या है यहाँ पर? चुन के आने के बाद में क्या आपने डिसाइड किया कि लोगों का जो समस्याओं का जो निवारण है, जैसे प्रधानमंत्री आवास योजना की बात करें, नाली की बात करें या पीने के पानी की बात करें, ऐसी कौन सी यहाँ पर व्यवस्था है जो प्रॉपर तरीके से लोगों के घर तक नहीं?
नमस्कार, मी डॉक्टर सीमा साठवणे. मोहाड या गावामध्ये मी गेल्या 25 वर्षापासून वैद्यकीय पेशा करते आणि त्याच्यामुळं मी या गावांच्या प्रत्येक लोकांच्या समस्येशी आणि लोकांशी कनेक्टेड आहे. आणि आमच्या गावामध्ये गेल्या 11 वर्षापासून एकही निवडणूक झाली नाही आहे आणि इथल्या नगर परिषदमध्ये मनमानी कारभार आहे, कोणीच कोणाचं ऐकत नाही, त्यामुळे इथे समस्यांचा ढीग आहे. आणि मी प्रचारासाठी फिरत असताना माझ्या गावातल्या समस्यांना अनेक प्रकारच्या समस्यांना अगदी जवळून पाहिलेलं आहे. आमच्या इथे पाण्याची समस्या, मोहाडला तुम्ही ऐकलं असेल 92मध्ये पूर गेला, त्याच्यानंतर हे मोहाड गाव नवीन वसीकरण आहे आणि जी 92 नंतर जी नळाची पाईपलाईन झाली आहे तेव्हापासून पाईपलाईनमध्ये कोणीच काही चेंज केला नाही आहे. त्याच्यामुळे जे घरोघरी पाणी जाते ते अत्यंत खराब स्थितीचं आहे, क्षारयुक्त पाणी आहे आणि पाण्याचा पुरवठा पण हा पाईपलाईन जमिनीच्या खाली दबल्यामुळे थोडा कमी प्रमाणात जातो. काही काही ठिकाणी तर पाणी जातच नाही आणि पाण्यामध्ये क्षार असल्यामुळं लोकांच्या पिण्यायोग्य नाही आहे ते, त्याचा त्यांच्या आरोग्यावर खूप परिणाम होतो. हा पहिला मुद्दा आमच्या गावाचा प्रथम समस्या जलाचा. आणि सेकंड आहे नाल्या. इथल्या नाल्यांची साफसफाई जी नियमितपणे व्हायला पाहिजे ती तर होतच नाही. आणि आम्ही जर कंप्लेंट केली नगर परिषदच्या कर्मचाऱ्यांना जर म्हटलं की आमच्या घरासमोरची साफसफाई करून द्या, खूप सारे मच्छर होतात, त्याच्यामुळे आरोग्यावर जो होणारा दुष्परिणाम आहे तो मी डॉक्टर असल्यामुळे मला अनुभवायला येते की खूप थंडी वाजून ताप पेशंटला आणि पाण्यामुळे होणारे डिसिजेस इथे निर्माण होतात, पण कोणीच त्या साफसफाईकडे लक्ष देत नाही. आणि आम्हालाही त्या गोष्टीची लाज वाटते की आमच्या घरासमोरच्या अशा नाल्या आहेत आणि आम्ही असे लोक. ही तर सर्वात महत्त्वाची समस्या आहे. तिसरी समस्या गावचे रस्ते.
गावांचे रस्ते हे खूप ठिकाणी मोठमोठे गड्डे पडले आहे. काही रस्त्यांचं काम झालं आहे तर काही रस्ते तसेच आहे आणि स्ट्रीट लाईट पण नाही आहे. काही काही ठिकाणी तर आम्ही आता प्रचारासाठी फिरलो तर खूप अंधारातून आमचे स्वतःचे टॉर्च यूज केले तरी तिथे स्ट्रीट लाईटची काहीच व्यवस्था नाही आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची समस्या म्हणजे इथे उच्च शिक्षण नाही आहे. मोहाडला मोहाड शहर म्हणतात, पण मी पाहिलं आहे आमच्या येथील खूप सारे विद्यार्थी आहे ते बाहेरगावी शिकायला जातात. साधं सायन्स कॉलेज पण आमच्या इथं नाही आहे. आणि आमच्यापेक्षा जे लहान गाव आहे, इथे साईडलाच एक गाव आहे थोगाव म्हणून, तिथे सायन्स कॉलेज तर आहेच आहे, BSc MSc आणि वरून आता BMS college उघडलं आहे. ही त्यांच्यासाठी किती मोठी गर्वाची आहे. आणि मोहाड या गावातली जी नगरपालिका आहे, नगर परिषद आहे, ही सर्वात प्रथम नगर परिषद आहे. तरी या गावामध्ये आतापर्यंत जे आधीची सरकार होती त्यांनी एकही सायन्स कॉलेज आणलं नाही आहे. का नाही आणलं? कोणीच त्यांना जबाब विचारणारं नाही आहे. आणि शिक्षणाची व्यवस्था तर ही खूप महत्त्वाची आहे, आजच्या काळाची गरज आहे, हे सर्वांना माहीत आहे. आजकाल कॉन्व्हेंट, सायन्स सुरुवातीपासून नर्सरी,
किती सीट राष्ट्रवादीची येऊ शकते मोहाडबद्दल?
हे तर
जनतेला माहित आहे. तर आपण त्याप्रमाणे आपण जे डोर टू डोर कॅम्पेनिंग करून राहिले तर आपल्याला काय रिस्पॉन्स मिळून राहिला?
नाही, आम्ही डोअर टू डोअर कॅम्पेनियन करत आहे, पण आम्ही जे उमेदवार निवडले ते अत्यंत उच्च शिक्षित आहे, तडफदार आहे, नवीन चेहरे आहे आणि खरंच खूप मोठं ध्येय घेऊन आलेलं आहे. त्यामुळं मी अशीच अपेक्षा आहे गावकरी मंडळीकडून की जास्तीत जास्त उमेदवार आमचेच येतील.